आजच्या व्हिडिओमध्ये टेस्टी असा mango cake बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप रवा घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि रवा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. mango cake बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक पिकलेला आंबा. आंबा कट करून घ्यायचा आहे. कट केलेला आंबा एका वाटीमध्ये काढायचं. वाटीमध्ये काढून ठेवलेला आंबा मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करायचं. त्यानंतर लागणार आहे 1 टेबलस्पून तेल. त्यामध्ये 1 कपपेक्षा थोडंसं कमी दूध घेतले. गरज लागल्यास आपण नंतर पूर्ण दूध वापरू. दूध टाकल्यानंतर तेल आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दूध आणि तेल मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आंब्याची प्युरी टाकायची. आंब्याची प्युरी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही इथे बटर किंवा तूपही वापरू शकता. मिक्सरमध्ये काढलेला रवा आणि साखर त्यामध्ये टाकायचं. रवा आणि साखर टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये 2 चमचे मैदा टाकल्यानंतर मिक्स करून 5 मिनिटे तसंच ठेवायचं. 5 मिनिटानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि 1 चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. कपकेक बनवण्यासाठी मी इथे स्टीलच्या वाट्या घेतले, त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर त्यामध्ये मैदा टाकून पूर्ण वाटीमध्ये पसरून घ्यायचं. मैदा लावून ठेवलेल्या वाटीमध्ये तयार केलेला केकचा बॅटर टाकून घ्यायचं. केकचा बॅटर वाटीमध्ये टाकल्यानंतर थोडंसं टॅप करून त्यावर गार्निशिंगसाठी मी इथे बदामाचे तुकडे आणि टुटी फ्रुटी टाकले. कढई अगोदर 10 मिनिट प्रीहीट करून घ्यायचं. प्रीहीट झालेल्या कढईमध्ये केकचा बॅटर टाकून ठेवलेले वाट्या ठेवायचे. मीडियम गॅसवर केक बेक होण्यासाठी ठेवायचं. मला इथे केक बेक होण्यासाठी 30 ते 35 मिनिटं लागले.
केक बेक झाला की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये काडी किंवा चाकू टाकून बघायचं. चाकू आणि काडी क्लिअर निघाल्यास केक बेक झाला असं समजायचं. जर काडीला आणि चाकूला पीठ लागत असेल तर परत थोडा वेळ बेक करून घ्यायचं. कढईमधून केक काढल्यानंतर पूर्ण थंड झाल्यावर डिमोल्ड करून घ्यायचं. मस्त असा mango cake तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.